स्त्री शिक्षणाचा पाया रचणाऱ्या, अनंत अडचणीवर मात करत मुलींसाठी पहिली शाळा सुरू करणाऱ्या पहिल्या शिक्षिका, पहिल्या मुख्याध्यापिका, पहिल्या कवयित्री क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन.
जय भीम, नमो बुद्धाय, जय क्रांती, जय ज्योती, जय जिजाऊ, जय शिवराय. खऱ्या अर्थानं आज आपण ज्या ठिकाणी उभे आहोत, हे समताभूमी आहे, महात्मा फुलेवाडा. आणि आज 194वी ज्ञानज्योती माता सावित्रीमाईंची जयंती आहे. त्यानिमित्तानं आपल्या सर्वांना पहिल्या मी खूप खूप मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देते आणि माईला विनम्र अभिवादन करते. खरं तर सावित्रीमाईंनी आणि महात्मा ज्योतिबा फुलेंनी जी समतेची जी बीजं रोवली, क्रांतीची जी मुहूर्तमेढ रोवली, ते हे ठिकाण आहे. आणि त्यावेळेस जे की महिला जर शिकली तर तिच्या शिक्षणाच्या अक्षराच्या आळ्या होऊन तिच्या नवऱ्याच्या ताटात पडतील आणि म्हणूनसाठी महिलांना शिक्षण दिलं जात नव्हतं. आणि मग असं नव्हे की मागासवर्गीय महिलेला शिक्षण दिलं जात नव्हतं, तर उच्चवर्गीय महिलांनासुद्धा शिक्षण दिलं जात नव्हतं. आणि सावित्रीमाईंनी त्यावेळेस दगडधोंडे खाऊन आमच्यापर्यंत हा शिक्षणाचा वसा पोहोचवला. सावित्रीमाईंनी एवढं काम केलं की त्यावेळेस लहान मुलींची लग्न म्हाताऱ्यांशी लावून दिली जायची आणि तो म्हातारा मेला की त्या पोरीला त्या म्हाताऱ्याच्या चितेमध्ये जिथं ढकलून दिलं जायचं. तर ती जी प्रथा होती ती बंद केली. न्हाव्यांचा संप केला, केशवपन करणं वगैरे हे चालायचं, कारण त्या म्हाताऱ्याच्या चितेमध्ये त्या पोरीला जिवंत ढकलली तर तिचा आक्रोश लोकांपर्यंत पोहोचू नये म्हणून ढमाढमा ढोल वाजवले जायचे आणि त्याच्यातून ती का पोर पळत सुटली तर तिचं केशवपन करायचं. आणि म्हणूनसाठी मग हे काम कोण करायचं? न्हावी समाज करायचा. म्हणून त्यावेळेस सावित्रीमाईंनी न्हाव्यांचा संप घडवून आणला. आणि इथं जो आतमध्ये जो हौद आहे वाड्यामध्ये, तो हौद बहुजन वर्गासाठी, अस्पृश्य लोकांसाठी खुला करून दिला. आणि जी काशी नावाची जी विधवा होती, तर तिचा सांभाळ केला आणि तिला झालेल्या मुलाचं नाव यशवंत ठेवलं आणि यशवंताला दत्तक घेतला. आणि सावित्रीबाईंनी तर उस्मानभाई शेखच्या बखळीमध्ये हजारो म्हणजे की बायकांची बाळंतपणं केली. आणि ज्यावेळेस दुष्काळ पडला त्यावेळेस सावित्रीमाईने हजारो भाकरी थापल्या. सावित्रीमाईंनी एवढं मोठं काम केलं की सावित्रीमाई काम करत करत जेव्हा प्लेगची साथ आली त्यावेळेस सावित्रीबाईंना त्यातच मृत्यू आला. हे सगळं आपण बघत असताना आत्ताचं जर हे क्षणचित्र बघत असू तर एवढी शोकांतिका वाटते की ज्या माता माता भगिनी येत आहेत त्यांच्यामध्ये एकमेकांना इथं रस्सीखेच चाललेली दिसून येते. कपाळाला आडवी चिरी लावले म्हणजे सावित्रीमाई झालो का? तर नाही. सावित्रीमाईंची साडी, सावित्रीमाईंसारखी साडी, इरकल साडी घातली, कासोटा घातला म्हणजे सावित्रीमाई झालो का? तर नाही. सावित्रीमाईंनी आणि महात्मा फुल्यांनी जे विचार पेरले जे त्यांनी काम केलं तर त्यांनी कृती केलेली आहे आणि ती कृती करणं महत्त्वाचं आहे. आणि काम तर त्यांनी सगळं केलेलं आहे. पुढे जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून मुलगा मुलगी एक समान म्हणून मुलाला आणि म्हणजे मुलीला तेवढाच वाटा दिलेला आहे, दिसून येतो. आणि हे सगळं आपण उपभोग घेत असताना ह्या महामानवांच्या विचारांचा वारसा आपल्याला चालवायचा आहे. आता या महिलांना माहितीच नाही की आपण इथं का येतोय, कशासाठी येतोय. फक्त एक वेगवेगळा ग्रुप येताना दिसतोय, त्या ग्रुपमधल्या महिला त्यांनी हिरव्या साड्या घातलेल्या दिसतात, मग सगळ्यांनीच हिरव्या साड्या घालायच्या, सगळ्यांनीच आडवं कुंकू लावायचं. अरे हे काय आपण काही नाटकं करायला आलेलो आहोत का इथं? अशी नाटक कंपनी न स्वीकार न उभा करता आपण सावित्रीमाईंनी जे केलेलं आहे, त्यांनी ती कृती केलेली आहे, जे करून दाखवलेलं आहे, तर ते तर आता तुम्हाला करायची गरज नाही, कारण सगळी सुखं तुमच्या पायाजवळ लोळण्या घेताना दिसून येतात. कारण महिला आता सगळीकडे अंतराळात गेलेल्या आहे, पंतप्रधान झाल्या, राष्ट्रपती झाल्या, वैमानिक झालेल्या आहेत, त्याचबरोबर डॉक्टर, इंजिनियर, वकील, लेखिका, सगळ्या स्तरावर महिला आपल्याला गेलेली दिसून येते. पण कुणामुळे आलेली आहे महिला या पदावर गेली तर म्हणजे की सावित्रीमाईंनी जर शिक्षणाची सुरुवात केली नसती, महात्मा फुलेंनी जर सावित्रीमाईंना शिकवलं नसतं आणि सावित्रीमाईंनी एवढं कष्टातून जर शिक्षण दिलं नसतं महिलांना, तर आज माझ्यासारखी महिला इथं बोलू शकली नसती. म्हणूनसाठी त्यांच्या विचारांचा वारसा चालवायचा आहे आणि ते कृतीतून करून दाखवायचं आहे. नुसतंच नटून खटून फोटो काढून स्टेटसला टाकून फेसबुकला इंस्टाग्रामला टाकून चालणारं नाही. धन्यवाद. जय भीम.
खरं तर आज मला सांगावंसं वाटतं, म्हणजे एक खेदजनक बात आहे. आज आज सावित्रीमाईंची जयंती, ज्या सावित्रीबाईंनी या भारतीय महिलांचा स्त्री शिक्षणाचा पण का म्हणजे प्रचार आणि प्रसार करून त्यांना म्हणजे एक अधिकार, स्वातंत्र्य आणि स्त्रीमुक्ती दिली. आज त्या स्त्रिया या सावित्रीमाईंच्या जयंती दिनी आज या वाड्यामध्ये फार म्हणजे अशा कमी संख्येने दिसत आहे आणि हे चित्र पाहून मला फार सकाळपासून मी उदास आणि दुःखी आहे. खरं तर मला खूप मोठी अपेक्षा होती की आता 21व्या शतकामध्ये संगणकाच्या युगामध्ये आज आमच्या महिला कम्प्युटरवर नाही का अख्ख्या जगाचा शोध घेतात आणि कम्प्युटरवर नाही का म्हणजे सगळ्या जगाची माहिती घेतात. अशा युगामध्ये, विज्ञानवादी युगामध्ये आजच्या महिला कर्मकांड, देव, धर्म, पाखंड, अथर्व शिष्य, हनुमान चालिसा अशा बरंच काही काही नाही का म्हणजे त्याला खतपाणी घालून चारापाणी घालून वाढवत आहेत. आज मला त्यांना सांगावंसं वाटतं की 21व्या शतकामध्ये जी संगणकावर अभ्यास करणारी महिला जी विज्ञानाच्या तासाला बसून नंतर विज्ञानच माणूस शिकतं ना, का तिथे कुठे असं कर्मकांड, पाखंड, थोतांड, काल्पनिक अस्तित्वहीन अशा काल्पनिक गोष्टीवर मास्तर शिकवलं होतं का? नाही. परंतु आमच्या सावित्रीमाईंनी या वाड्यामध्ये 1848ला ज्या मनुवादी उच्चवर्णीय मनुवादी विचारवादी, जीर्ण रूढीवादी अशा नाही का म्हणजे महिलांना स्त्री दास्यत्वाच्या राडगाडग्यात पिचून मारणाऱ्या, स्त्री दास्यत्वाच्या मनुस्मृतीच्या आणि नाही का म्हणजे मनुवादी उच्चवर्णीयांच्या जात आणि कर्मकांडामध्ये अशा या महिला सती प्रथा आणि केशवपन आणि नाही का काय म्हणायचे, महिला शिकल्या तर जेवणात आळ्या पडतील, असलं काय म्हणजे ते बोलायचे. असं बोलून ज्या महिलांचा बौद्धिकदृष्ट्या विकास खुंटवला होता, ज्या महिलांना स्वातंत्र्य नव्हतं, ज्या महिलांना समता नव्हती, ज्या महिलांना बोलण्याचा अधिकार नव्हता, ज्या महिलांना शिक्षणाचा अधिकार नव्हता, अशा महिलांना या वाड्यामध्ये या साहूआईने आणि महात्मा ज्योतिबा फुलेंनी शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली आणि 1848 सालाला प्रथम भिडेवाड्यामध्ये या महिलांना शिक्षण देण्यासाठी शाळा सुरू केली. परंतु आज मला खेदानं सांगावंसं वाटत आहे, आज 100 वर्ष होऊन गेले आहेत या गोष्टीला, ज्या महात्मा फुलांनी या भारतीय स्त्रियांना शिक्षणाच्या माध्यमातून मुक्ती दिली आणि त्याच महिला आज कर्मकांड, देवधर्म, अस्तित्वहीन दगड धोंड्यांना शेंदूर फासणाऱ्या देवाधर्मांना मानून त्या देवाधर्मांची पूजा करून जर सांगत असतील की सरस्वती आमची देवी आहे, तर त्या महिलांना मला सांगा वाटतं की मायानं त्या सरस्वतीने कधी आम्हाला शिकवलं नाही, परंतु आमच्या ज्योतिबाच्या सावित्री आईने आम्हाला शिकवलं. ज्या ज्योतिबाच्या सावित्रीने या वाड्यामध्ये उच्चवर्णीयांच्या शेण, चिखल आणि धोंड्याचा, दगडाचा मार खाल्ला, अश्लील शिव्या खाल्ल्या आणि पण या देशातल्या इतर सर्व जाती धर्माच्या शूद्रातिशूद्र, अस्पृश्य आणि बहुजनवादी महिलांना इथे त्यांनी आणि ब्राह्मण गैर ब्राह्मण महिलांना शिक्षणाची सोय केली. ती महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाईंनी त्यांच्या बाळंतपणे केली आणि त्यांना झालेल्या अपत्यांचा सांभाळ केला आणि त्या विधवा, विधूर असंख्य महिलांचाही सांभाळ केला. इतकं कार्य महात्मा फुले आणि सावित्रीबाईंचं या देशातल्या बहुजनांच्याच नाही तर उच्चवर्णीयांच्या देखील महिलांना इतकं मोलाचं कार्य घडलं. आज ह्या महिला सावित्रीबाईंचा इतिहास विसरत आहेत आणि अस्तित्वहीन धर्मसंकल्पना, कर्मकांड, हिंदुत्ववाद अशा गोष्टींना थारा देऊन, या गोष्टींना पाठबळ देऊन आज या देशाला अराजकतेकडे नेत आहेत. मला वाटतं सावित्रीबाईंनी एवढा केलेला त्याग आणि ज्योतिबांनी या भारताला दिलेलं शिक्षण, ज्या काळामध्ये आम्ही शिक्षण घेऊ शकत नव्हतो अशा काळामध्ये महात्मा ज्योतिबा फुलेंनी आम्हाला शिक्षण दिलं आणि ते आज या महिला कुठेतरी विसरत आहेत. मला त्या महिलांना सांगायचं वाटतं, सत्यवानाची सावित्री होण्यापेक्षा ज्योतिबाची सावित्री बना. सत्यवानाची सावित्री कोणी पाहिली नाही, पण ज्योतिबाची सावित्री या इथल्या प्रत्येक जाती धर्माच्या बांधवाने बघितलेली आहे.
होरपळताना, जळताना आणि या चितेवर जाताना आणि असंख्य बहुजनांच्या, अस्पृश्य लोकांच्या न्याय हक्कासाठी लढताना हा अनेक लोकांनी बघितलेले आहे. या महिलांना मला सांगायचं वाटतं की तुम्ही तुमच्या कातडीचे हजार जोडे करून जरी या माईच्या पायाशी टाकले तरी ते ऋण फिटणार नाही. आणि म्हणून तुम्ही कुणाला पूजलं पाहिजे तर ज्ञानज्योती सावित्रीबाईंना पूजलं पाहिजे. आज महिलांनी सावित्रीबाई ज्योतींचे विचार घेऊन समाजात पेरले पाहिजे. या महिला सामाजिक निकषावर बाहेर येत नाहीत. आज इथे लाखाने ढिगारा फोटो काढतील, मी सावित्री दिसते, परंतु या महिला सामाजिक लढाईमध्ये कधीच पुढे येत नाहीत. तर असं न होता आज समाजामध्ये महिलांनी खरं तर महिलांनी चळवळी या सक्षम केल्या पाहिजेत आणि सावित्रीमाईंचं नाव रोशन केलं पाहिजे. सावित्रीमाईंच्या त्यागाला, सावित्रीमाईंच्या कार्याला सलाम टोकायचा असेल आणि त्यांना खरं अभिवादन करायचं असेल तर या महिलांनी सावित्रीमाईंचे विचार आत्मसात केले पाहिजेत. इतकं बोलून मी इथेच थांबते.
सर्वप्रथम मी सर्वांना क्रांतिकारी सविनय जय भीम, जय शिवराय. आणि मी हे म्हणेन की नाही का, महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, त्याचप्रकारे प्रस्थापित मनुवादी संस्कृतीवरती समानतेचा आसूड उघडणारे महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शिवाजी महाराज रयतेचे राजे, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, त्याचप्रकारे आपल्या साखरेचं विष पचवून तुम्हा आम्हा सर्वांना मानवी मुक्तीचा 395 कलमाचा महामार्ग देणारे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, त्याचप्रकारे सर्व ज्ञात अज्ञात महापुरुषांना सविनय अभिवादन. आज या ठिकाणी आपण बघतोय की 3 जानेवारी या ठिकाणी बालिका दिवस, आपण बालिका दिवस म्हणू शकतो आणि या ठिकाणी सावित्रीमाईंची जयंती आहे. तर या सावित्रीमाईंची जयंतीच्या दिवशी आपण इथं मी उपस्थित आहोत. अगोदर ज्या स्त्रिया फक्त चूल आणि मूल यापर्यंत सीमित होत्या, त्या महिलांना कुठल्याही सामाजिक म्हणा किंवा कुठल्याही गोष्टीमध्ये त्यांना निर्णय घेण्याची क्षमता नव्हती असं मानलं जायचं आणि त्यांना तिथं त्यांना कुठलाही अधिकार नव्हता. तर त्यांना अधिकार देण्यासाठी त्यांना एक मार्ग देणारे, शिक्षणाचा मार्ग देणारे थोर समाजसेविका आणि या जयंतीच्या निमित्त मी एवढंच म्हणेन की अगोदर ज्या सतीप्रथा होत्या, त्याचप्रकारे रूढी ज्या परंपरा आहेत त्यांना मोडकळीस आणून आज महिलांना शिक्षणाचा अधिकार दिलेला आहे. आज तुम्ही इथं बघताय की कित्येक महिला इथं पुरुषांच्या समोर इथं येऊन थांबू शकत आहेत. आज कोणी डॉक्टर आहेत, इंजिनियर आहेत, वकील आहेत, हे सगळ्या ज्या झालेल्या आहेत त्या सर फक्त आणि फक्त सावित्रीमाईंच्या त्यागामुळे झालेल्या आहेत. त्यांनी जे त्याग केला त्यावेळी त्यांनी जे महिलांसाठी भिडेवाड्यामध्ये जी पहिली शाळा चालू केली आणि या शाळेमध्ये जेव्हा त्यांनी शिक्षण देण्याचं काम चालू केलं त्यावेळेस त्यांना खूप साऱ्या समस्यांना किंवा खूप सारे लोक अडचणींना सामोरे जावं लागलं. लोकांचा शेणागोळाचा मारा त्यांना खावा लागला होता आणि मुलांना शिक्षण देण्यासाठी जेव्हा ते जायचे तर दोन साड्या त्यांनी सोबत घेऊन जायचे, एक साडी ते सोबत असायचे आणि एक साडी ते घालून जायचे. तर अशा प्रकारे त्यांनी एवढे हाल अपेक्षा सोसून आज आपल्याला एवढा मार्ग दिलेला आहे. आता तर मी म्हणेन की हा खूप मोठा असा मार्ग त्यांनी शिक्षणाचा आपल्याला दिलेला आहे.
आणि ह्या मार्गाचा वापर आज आपल्या पुढच्या पिढीसाठी पण आपण करणं गरजेचं आहे. आपली जी पुढची पिढी आहे, आपल्या ज्याही मुली भगिनी आहेत आपल्या होणाऱ्या, तर त्यांना शिक्षण देऊन आपण त्या सावित्रीच्या लेकींना एक वेगळं अस्तित्व निर्माण करण्यासाठी पंख देऊ शकतो. आणि आज आपल्या ह्या महिलांना जर पंख मिळालेले आहे जे भरारी मारण्यासाठी, ते पंखरूपी, ते शिक्षणरूपी पंख जे आहे ते देण्याचं काम सावित्रीमाईंनी केलेलं आहे. तर त्यांच्या या जयंतीनिमित्त मी त्यांना अभिवादन करते आणि त्यांना कोटी कोटी प्रणाम करते. त्या होत्या, त्यांनी संघर्ष केला, त्यामुळेच आज आम्ही इथपर्यंत पोहोचू शकलो आहे. धन्यवाद.